नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी पाहणार आहोत, त्याचबरोबर कैरीचा ठेचासुद्धा पाहणार आहोत. रेसिपी सुरुवात करायच्या अगोदर आजच्या किचन टिप्स. तर आजचे जे किचन टिप्स आहे, आपण जे गव्हाची खीर बनवतो तर त्या खिरीमध्ये अर्धी वाटी खिसलेलं खोबरं टाकायचं आणि पार्लेजीचे जे बिस्किट असतात ते पार्लेचे बिस्किट आपल्याला चार ते पाच असे तुकडे करून त्यामध्ये घालायचे आहेत. त्यामुळं खीर अतिशय स्वादिष्ट होते आणि खायला अतिशय छान लागते. जर तुम्ही गुळाचा पदार्थ बनवत असाल तर त्यामध्ये चिमूटभर मीठ आणि एक चमचा साखर घालायची, म्हणजे गुळाच्या पदार्थाला आणखीनच जास्त चव येते. तर ह्या दोन्ही टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथं आपल्याला सुरुवातीला कैरी घ्यायची आहे. आता ही कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. कैरीच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहे, जर तुम्ही पाहिल्या नसतील तर पाहू शकता. आजची जे हे कैरीचा ठेचा आपण बनवणार आहोत, अतिशय चविष्ट असा हा ठेचा आहे आणि एक म्हणता म्हणता दोन भाकरी तुम्ही खाल इतकी चव असा हा ठेचा होतो. तर त्यासाठी आपल्याला ही कैरी स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करायचे आहेत. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये भरपूर अशा आपल्याला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि कैरीचे जे आपण तुकडे केलेले आहेत ते कैरीचे तुकडेसुद्धा यामध्ये घालायचे. भरपूर आपल्याला कोथिंबीरसुद्धा इथं लागणार आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचा ठेचा जो करणार आहोत त्यामध्ये कोथिंबीरीचा सुद्धा फ्लेवर खूप छान येतो. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ, म्हणजे एक चमचा इथं मी मीठ घातलेलं आहे. आता हे मिक्सरला असं जाडसर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही, थोडंसं जाड जाडसरच आपल्याला इथं हे फिरवून घ्यायचं आहे. आता हा आपला ठेचा तयार झालेला आहे, तर याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी तव्यामध्ये थोडंसं तेल घेणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये थोडासा हिंग घालायचा आणि त्यानंतर आपण जे वाटलेले हिरवी मिरचीचं वाटण आहे ते यामध्ये घालायचं, छान असं परतून घ्यायचं. तर हे जे आपण ठेचा बनवणार आहोत हा तर हा ठेचा असं परतल्यानंतर खूप छान लागतो खायला. नक्की एकदा या या पद्धतीनं तुम्ही बनवून पहा. ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अतिशय चविष्ट असा हा ठेचा लागतो. थोडंसं परतून घेतल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं आपला मस्त असा हिरवी मिरची आणि कैरीचा ठेचा तयार झालेला आहे. तर आता आपण जी भाजी बनवणार आहोत ही भाजी अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर ही शेवग्याच्या पानाची भाजी आहे. शेवग्याची जी झाड असतात त्याला कोवळी कोवळी असे हे पानं आलेले असतात, तर ते पान तोडून आणून आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे. ही भाजी अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, तर महिलांसाठी तर खूप उपयोगी पडणारी अशी ही भाजी आहे. तर ही भाजी आज मी बनवणार आहे. त्यासाठी ही जे पानं आहेत हे निवडून मी घेतलेली आहेत आणि आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे जे शेवग्याची झाडं आहेत. हे आमच्या शेतामध्ये भरपूर अशी झाडं आहेत आणि त्यांना आता कोवळे पालवी फुटलेली आहे. तर ते कोवळे कोवळे पानं मी आणून त्याची आज भाजी बनवलेली आहे. खूप छान अशी ही भाजी लागते. मेथीच्या भाजीसारखीच चव या भाजीची येते. तर ही भाजी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही हेल्दी आणि पौष्टिक अशी भाजी आहे. तर ही भाजी स्वच्छ मी निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि पिळूनसुद्धा घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं एक वाटण तयार करायचं आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये तीन ते चार चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरं घालायची आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आणि छान परतून घ्यायचं. थोडंसं हिरवी मिरची आणि लसूण परतल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचे. तेलावरती तो थोडासा कांदा आपल्याला परतून घ्यायचा. थोडासा याचा कलर चेंज झाला की आपल्याला मग इतर साहित्य घालायचं आहे. तर कांदा घातल्यामुळं ह्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. त्यासाठी कांदा भरपूर आपल्याला घालायचा आहे. कांदा थो थोडासा परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि धणेपूड घातलेली आहे एक चमचा आणि जिरेपूड घातलेली आहे एक चमचा. चवीपुरतं मीठ यामध्येच घालायचं आपल्याला आणि छान हे परतून घ्यायचं. तेलामध्ये सर्व मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजी घालायची आहे. कमी वेळात पटकन होणारी अशी ही भाजी आहे आणि तितकीच खायलासुद्धा चविष्ट लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने ही भाजी खातात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. या पद्धतीनं जर बनवाल तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल अशी ही भाजी होते. तर आता आपण कांदा छान परतून घेतल्यानंतर मसालेसुद्धा छान परतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला आता शेवग्याची पानं घालायची आहेत. पानं घातल्यानंतर आपल्याला छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी भिजवलेली डाळ घालणार आहे. तर इथं मी मुगाची डाळ थोडीशी भिजत ठेवलेली होती, ते मी घालणार आहे. जर तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळसुद्धा घालू शकता. थोडीशी डाळ घातल्यामुळं भाजीला खूप छान टेस्ट पण येते टेस्ट पण येते आणि दिसायला ही भाजी अतिशय सुंदर दिसते. त्यासाठी इथं थोडीशी मी मुगाची डाळ घातलेली आहे. अगदी पाच मिनिट हे डाळ मी भिजत ठेवलेली होती आणि आता ह्या भाजीबरोबर डाळसुद्धा अगदी व्यवस्थित शिजून निघते. आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर झाकण काढून आणखीन एकदा हे परतून घ्यायचं आहे. शेवग्याच्या पानाच्या भाजीमुळे रक्त शुद्ध होतं, त्याचबरोबर फॅट असतील तर फॅटसुद्धा कमी होतात. लिव्हरच्या सर्व समस्या असतील तर त्यासुद्धा नाहीशा होतात. डोळ्यांची नजर तेज व्हायलासुद्धा मदत होते आणि आपल्या शरीरातील प्रतिकार क्षमता वाढवण्या वाढवायला मदत होते. हाडाचे कोणतेही आजार असतील तर ते सुद्धा आरोग्य सुधारते. त्वचा आणि केस चमकदार होण्यासाठी सुद्धा ही भाजी आपण खाऊ शकतो.
यामध्ये खिसलेलं खोबरं मी घातलेले आहे दोन ते तीन चमचे, त्याचबरोबर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूटसुद्धा दोन तीन चमचे यामध्ये घातलेलं आहे. तर यामुळे सुद्धा भाजीला अतिशय छान अशी टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावरती आणखीन झाकण ठेवून थोडीशी वाफ काढून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि जर का तुम्हाला पाणी कमी पडलेलं असेल तर तुम्ही दोन चमचे पाणी यामध्ये घालू शकता आणि नाही घातलं तरीही फक्त वाफेवर ही भाजी छान शिजली जाते. तर इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सुगंध भरपूर असा सुगंध सुटलेला आहे आणि ही भाजी आता आपली तयार झालेली आहे. तर आता ह्या भाजीबरोबर खाण्यासाठी आपल्याला भाकरीच लागतात, कारण ही ही जी भाजी आहे ही भाजी असो किंवा मीठ भाजी असो किंवा शेपूची भाजी असो याच्याबरोबर असो याच्याबरोबर आपल्याला ज्वारीची भाकरी खायला अतिशय टेस्टी आणि छान लागते. त्यासाठी इथं मी ज्वारीच्या भाकरीसुद्धा बनवणार आहे. तर ही जे शेवग्याच्या पानाची भाजी आहे ही तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला आणि यामध्ये दुधापेक्षा सुद्धा जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळं हे आपल्या आपल्या शरीरातील हाडं मजबूत करतं, त्याचबरोबर स्नायूसुद्धा मजबूत करायला मजबूत करायला मदत करतं आणि स्त्रियांसाठी तर खूपच हेल्दी अशी ही भाजी आहे. तेव्हा नक्की तुम्ही ट्राय करा. आता सध्या शेवग्याच्या झाडाला कोवळी कोवळी पानं यायला सुरुवात झालेली आहे, तर ही कोवळी जी पानं असतात हे तोडून आणून आपण त्यापासून अशी मस्त भाजी तयार करून ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकतो. आजचा माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटी घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करतायत. तुम्हाला जर आणखीन नवीन प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही तसंही कमेंटमध्ये सांगा. इथं आपली भाकरी तयार झालेली आहे आणि गरमागरम भाकरी आणि शेवग्याची भाजी असा हा अगदी हेल्दी आणि साधा बेत आज आहे. तर इथं आता आपण ताट तयार करूया. तर ताटामध्ये घेतलेली आहे शेवग्याची पानाची भाजी, त्याचबरोबर कैरीचा हिरवी मिरची घालून बनव घालून बनवलेला झणझणीत असा ठेचा, त्याचबरोबर गरम गरम कडक अशी भाकरी. तर लोखंडाच्या तव्यावरती जर भाकरी बनवली तर अशी कडक होते आणि त्यातून एकदम पातळ अशी भाकरी बनवली की ते कडक बनते. त्यासाठी आपल्याला कडक भाकरी हवी असेल तर पातळ बनवायची. त्याचबरोबर सलाड असेल तर सल सलाड तुम्ही घेऊ शकता किंवा मग थंडगार ताक असेल तर ताकाबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर अतिशय चविष्ट असं हे जेवण आपलं तयार झालेलं आहे. तर तर तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एकदा बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर माझ्या किचन टिप्ससुद्धा जर तुम्हाला आवडत असतील तर तसंही मला कमेंटमध्ये सांगा आणि जर तुम्हाला आणखीन किचन टिप्स हवे असतील कमेंटमध्ये मला तुम्ही सांगू शकता.
हेल्दी असं आपलं भोजन तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला सर्व करायचं आहे. तर त्याचबरोबर सुरुवातीला ज्वारीची भाकरी आणि शेवग्याच्या पानाची भाजी. तर अतिशय चविष्ट अशी ही भाजी, अगदी मेथीची भाजी असते अगदी त्याच पद्धतीने ही भाजी झालेली होती आणि चवसुद्धा अगदी तशीच झालेली होती. तर त्याचबरोबर मिरचीचा जो ठेचा आपण बनवलेला होता कैरी घातलेला, तर तो सुद्धा अतिशय चविष्ट झालेला होता. कारण आपण हिरवी मिरची जी आहे हे थोडंसं तेलावरती परतून घेतलेली होती, त्यामुळं त्याला आणखीनच जास्त टेस्ट आलेली आहे. तर आजचं हे साधं जेवण आणि साधं आणि हलकं असं जेवण तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अप्रतिम असे चवीचं हे जेवण तयार झालेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.